हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि राणीताई सारखं मजेत राहायला शिका. कितीही टेन्शन असलं, कितीही गदरेशन असलं, सुरुवात करताना कशी आनंदाने करायचं. आपली स्माईल बघून दुसऱ्या माणसाला सुद्धा स्माईल करता आली पाहिजे, इतकं आनंदी आपण राहिलं पाहिजे. आणि बघा, मी तुम्हाला सुंदर असा पॅटर्न दाखवणार आहे, जे जिमीचूचा पॅटर्न चालला होता आणि आपल्याकडे आला नव्हता आणि मला वाटते अजूनपर्यंत दुसऱ्या नवीन शॉपमध्ये कोणचेच आलेलं नाहीये. तर मी तुम्हाला दाखवणार आहे जिमीचू पॅटर्न, जो लेडीजला भावलेला आहे आणि खूप आवडलेला आहे. आणि मला खूप वेळा रिक्वायरमेंट आलती लेडीजची, की बऱ्याचशा महिलांची आलती, माझ्या सखींची म्हणणं आलतं की आम्हाला हा पॅटर्न हवा आहे राणीताई. तर तुमच्यासाठी खास करून मी मागवलेला आहे जिमीचू. तर बघूया आपण कशी असणार आहे साडी. तर ही साडी बघून घ्या, कोणाला हवी असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि मला पाठवा, व्हॉट्सअप करा, तुम्हाला साडी ऑनलाईन सुद्धा पोच होईल. तर ही बघा मेहंदी कलर साडी, जिमीचू पॅटर्न, खूप सुंदर साडी, मेहंदी कलरची साडी. स्क्रीनशॉट घ्या आणि मला पाठवा. व्हिडिओ बघून झाल्याच्या नंतर पुढचे कलर बघून घ्या. हा आहे मेहंदी कलर, हा सगळ्यांचा फेवरेट कलर वाईन कलर, हा आपला ऑलरेडी बुक झालाय. तर ही मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर पॅटर्न आहे, खूप सुंदर कलर आहे. आणि जो पॅटर्न आपली तर जास्त करून सेलिंगला आलेला नाही अजून श्रीगोंद्यामध्ये, तरी आपल्याकडे फर्स्ट टाइम आणि राणीताईकडे आलेला आहे, जान्हवी साडी सेंटरमध्ये आलेला आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे बघा. तर हा बघा मोरपंखी कलर, खूप सुंदर साडी. आणि राणीताईचे व्हिडिओ बघत आहे तुम्ही मन लावून, हे मलाही माहिती आहे आणि कळतंय मला, कारण सबस्क्रायबर जसे वाढत चाललेत तसं साडीचे प्रेमी आणि लवर किती लेडीज आहेत ते सांगायला नको, कारण मला सुद्धा स्वतःला साडी फार आवडते. तर बघा ही सुंदर साडी, मोरपंखी साडी आपल्याकडे सेलिंगसाठी आलेली आहे. हा आहे थोडासा ब्ल्यू मध्ये, खूप सुंदर कलर आहे बघा. आणि याची बॉर्डर बघा आणि मध्ये आलेली पण बॉर्डर बघा, एकदम सुंदर आहे, अप्रतिम आहे बघा. हा आहे राणी कलर, जिमीचू पॅटर्न, खूप सुंदर. याचा रेट का प्रश्न पडला असेल तुम्हाला, रेट पण सांगणार आहे, किंमत सुद्धा सांगणार आहे, थोडा वेळ थांबा. जी मार्केटमध्ये बघायला गेल्यानंतर तुम्हाला या साडीचं किंमतच सांगितली जाते, होलसेल शॉपमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला सांगितली जाते 2100 2200 होलसेल रेट सांगितला जातो. तर विक्री कशी करावी आम्ही, हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर आम्ही ह्याची विक्री फक्त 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 2000 रुपयाशी करणार आहोत, 100 कमी. खूप स्वस्त पॅटर्न आहे, खूप स्वस्त साडी आहे. आणि आपली साडी आता तुम्ही बघताय ऑनलाईन शॉपिंगमुळे आपली साडी चाललेली आहे, फार मुंबईपर्यंत गेली आपली साडी.
सोलापूर, मुंबई, बार्शी सगळ्या एरिया जाम केलंय आम्ही आमच्या जान्हवी साडी सेंटरने. हा बघा, थोडासा रेडिश कलर, खूप सुंदर वाईट कलर आहे, मरून मध्ये जाणार आहे. रेडिश पण म्हणता यायचं नाही, मरून कलर आहे. खूप सुंदर असा पॅटर्न आहे आणि परत परत मागवा लागणार आहे. तुम्हाला पण माहिती आहे, राणीताईची साड्या एकदा सेलिंग चालू झाली की परत परत रिपीट होतोच पॅटर्न. हा बघा, हा पण सुंदर कलर आहे, एकदम छान कलर आहे. दोन कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे, वाईन कलर. आवडल्या असतील साड्या कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा व्हिडिओ. बाय.